नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
रब्बी अनुदान जे आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांना आलेलं नाही आणि ज्या शेतकऱ्यांना आले त्या शेतकऱ्यांना देखील अत्यंत कमी प्रमाणामध्ये आलेलं आहे.
हं, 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 हं,
असे बरेच जिल्हे आहेत ज्यांच्यामध्ये अत्यंत फरक आहे अनुदानाच्या रकमेमध्ये. तर यामध्ये काय सांगता येईल की या काय नेमका प्रकार आहे की ज्याच्यामधून की रब्बी अनुदान पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेलं नाही आणि ते कधीपर्यंत जमा होईल?
हं, हं, हं. बरं, नक्कीच रब्बी अनुदान जे आहे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना कमी आलेलं आहे. काही शेतकऱ्यांना पन्नास टक्के आलेलं आहे, काही शेतकऱ्यांना साठ टक्के आलेलं आहे. शेतकरी म्हणत की सर, जे सरकारने पॅकेज जे जाहीर केलेलं आहे तर ते दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान आमच्या खात्यामध्ये कधी येणार आणि पूर्णपणे आलेले आहे का आणि अजून देखील सुद्धा काही अनुदान आमच्या खात्यामध्ये येईल का, हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. रब्बी अनुदान असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा पॅकेज जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज आहे त्या पॅकेजमधलं अजून काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येतील का, हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. बरेच सारे शेतकरी कमेंट देखील सुद्धा करत आहेत, त्यावरच आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून बोलणार आहोत. तर सर्वप्रथम आपण रब्बी अनुदान पाहणार आहोत. शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचा दुसरा टप्पा दोन डिसेंबरपर्यंत पूर्णपणे भेटणार अशी कृषी विभागाने माहिती दिली आहे. त्यानंतर जिल्ह्याने आपण पुन्हा एकदा शेतकऱ्यांना माहिती करून देऊयात. जिल्ह्याने यादी बघण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम आपण मराठवाड्यापासून सुरुवात करूया. मराठवाड्यासाठी चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारने रब्बी पेरणीसाठीच्या अनुदान अनुदानासाठी केलेली आहे. त्यानंतर पहिला जिल्हा आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाख रुपये. त्यानंतर हिंगोलीमध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांना तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये. नांदेड जिल्ह्यातील सात लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपये. बीड जिल्ह्यातील सात लाख सदतीस हजार शेतकऱ्यांना सातशे आठ कोटी रुपये. जालना जिल्ह्यातील सहा लाख एकवीस हजार शेतकऱ्यांना चारशे एक चारशे एकसष्ट कोटी पंधरा एकावन्न लाख रुपये. धाराशिव जिल्ह्यातील पाच लाख सहा हजार शेतकऱ्यांना पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपये. लातूर जिल्ह्यातील पाच लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना पाचशे पासष्ट कोटी अठ्ठावन्न लाख रुपये. परभणी जिल्ह्यातील चार लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना चारशे पंच्याण्णव कोटी रुपये. वर्धा जिल्ह्यातील दोन लाख चौतीस हजार शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी एकतीस लाख रुपये. सोलापूर जिल्ह्यातील सात लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सहाशे बावन्न कोटी रुपये आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील सात लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना सहाशे कोटीपेक्षा जास्तची रक्कम. सांगली जिल्ह्यातील एक लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी रुपये. कोल्हापूर जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये. पुणे जिल्ह्यातील त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना तेवीस कोटी चौतीस लाख रुपये. यानंतर यवतमाळ जिल्ह्यातील पाच लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना सहाशे अडतीस कोटी पंधरा लाख रुपये. बुलढाणा जिल्ह्यातील सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडतीस शेतकऱ्यांना सहाशे दहा कोटी सत्तावन्न लाख रुपये. अमरावती जिल्ह्यातील दोन लाख चोवीस हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना एकशे शहाऐंशी कोटी नव्वद लाख रुपये. अकोला जिल्ह्यातील तीन लाख छप्पन हजार दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांना तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये. वाशिम जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सहाशे अठरा शेतकऱ्यांना दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाख रुपये. नागपूर जिल्ह्यातील एक लाख बारा हजार नऊशे शेतकऱ्यांना ब्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये. भंडारा जिल्ह्यातील सत्तावीस हजार तीनशे दोन शेतकऱ्यांना नऊ कोटी चार लाख रुपये. गोंदिया जिल्ह्यातील सहा हजार एकशे सहा हजार सातशे पंचावन्न शेतकऱ्यांना दोन कोटी छप्पन लाख रुपये, चंद्रपूर जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार सहाशे तीन शेतकऱ्यांना एकशे दहा कोटी तीस लाख रुपये आणि गडचिरोली जिल्ह्यातील चोवीस हजार नऊ शेतकऱ्यांना तेरा कोटी सव्वीस लाख रुपये. अशा प्रकारे आपण पाहतोय <clears throat> ह्या तेवीस चोवीस जिल्ह्याची यादी आहे आणि याच्यामध्ये सर्वाधिक निधी मराठवाड्यासाठी आहे चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये, त्यानंतर विदर्भासाठी जवळपास अडीच हजार कोटी रुपये आणि विदर्भातील सर्वात जास्त निधी यवतमाळ जिल्ह्यासाठी आहे सहाशे अडतीस कोटी पंधरा लाख रुपये आणि मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यासाठी सर्वाधिक निधी सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपये. आणि याच्यामध्ये हो हा जो निधी आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये वाटप झालेला आहे पासष्ट पर्सेंट आणि उर्वरित पस्तीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहे आणि दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा येण्याची शक्यता आहे. हम्म.
आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांना कमी प्रमाणात पैसे आलेले आहेत त्यांची पूर्ण रक्कम कधीपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होईल? एका टप्प्यात अजून की अजून दोन तीन टप्प्यांमध्ये?
हम्म, हम्म. याच्यामध्ये काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे काही पंचनामे आणि काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे काही कामं <clears throat> हे बाकी असल्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे अजून देखील सुद्धा आले नाही. जसं की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं आपण उदाहरण घेतलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अद्यापही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना रब्बी पेरणीसाठीचं अनुदान बाकी आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरचं बाकी का राहिलं की थोडंफार लेट पंचनामे झाले आणि लेट याद्या तलाट्यांच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून वरती पाठवल्या आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पेमेंट लेट आलं. परंतु हे आता पेमेंट उर्वरित काही बाकी आहे तर ते पूर्णपणे काही दिवसात वाटप होईल. त्यानंतर बीड जिल्ह्याचं आपण उदाहरण घेतलं तर बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय न्यूजच्या माध्यमातून आपल्याला अशी माहिती कळेल दोन चार दिवसापूर्वी की साठ ते पासष्ट कोटी रुपयाचा अनुदानाचा घोटाळा बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि हा घोटाळा अधिकाऱ्यांनी केलेला आहे प्रशासनामधल्या. तर त्यांचे ते घोटाळा जो आहे ते प-, साठ ते पासष्ट कोटी रुपये आता पुन्हा वसूल केले जाणार आहेत आणि शेतकऱ्यांचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांना वर्ग केले जाणार आहेत. बीड जिल्ह्याचंही जे नुकसान भरपाईचं जे रब्बी पेरणीसाठीचं अनुदान होतं ते सुद्धा बाकी आहे, ते सुद्धा काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होईल. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना रब्बी पेरणीसाठीचं अनुदान बाकी आहे, ते सुद्धा होईल. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे काही पंचनामे लेट प्रशासनाकडे अहवाल गेले तर ते लेट अहवाल गेल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पेमेंट राहिलं, त्यामुळे त्यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. आणि ज्या ज्या जिल्ह्यातले कमी शेतकरी संख्या होती जसे की भंडारा, गोंदिया, चंद्रपूर किंवा इतर आपले काही जिल्हे, तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा त्याच्यामध्ये धुळे, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर या जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणात शेतकरी रबी पेरणीच्या अनुदानासाठी पात्र होते, तर त्यांचं वितरण हे पूर्णपणे झालेलं आहे. आणि याच्यामध्ये <clears throat> चार प्रम चार म्हणजे चार प्रकारे पेमेंट आलेलं आहे. सर्वप्रथम दिवाळीमध्ये आपण आपण जर पाहिलं गेलं तर सरकारने अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण केलं, तर दिवाळीमध्ये काय झालं की पासष्ट पासष्ट टक्क्याप्रमाणे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये झालं, तर ते पासष्ट टक्क्याप्रमाणे दिवाळीमध्ये झालं. आणि दिवाळीनंतर उर्वरित पस्तीस टक्के त्याच अतिवृष्टीचं पासष्ट टक्के दिवाळीमध्ये झालं आणि उर्वरित पस्तीस टक्के जे आहेत दिवाळीनंतर त्यांच्या खात्यामध्ये झाले. त्यानंतर मधात नोव्हेंबर महिन्यात सात नोव्हेंबरपासून हे अति हे रबी पेरणीसाठीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप पूर्णपणे झालं. पण त्याच्यानंतर काय झालं, बागायतीचं अनुदान दोन टप्प्यामध्ये आलं, ज्याच्यामध्ये नोव्हेंबरमध्ये तेरा नोव्हेंबरला काही बागायतीचं अनुदान आलं आणि चौदा नोव्हेंबरला काही बागायतीचं आलं. आता बागायतीचं अनुदान सुद्धा दोन टप्प्यामध्ये वाटप झालं. आता बागायतीसाठी सरकारने रक्कम हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये म्हणजे साडे सतरा हजार रुपये निश्चित केली होती. तर ते बागायतीचं जे अनुदान आहे पहिल्यांदा जवळपास सत्तर टक्केनं आलं. सत्तर टक्केनं तेरा नोव्हेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सत्तर टक्केनं तेरा नोव्हेंबरला पैसे जमा झाले, जसं की हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, तर याच्यामध्ये <clears throat> सत्तर टक्के प्रमाणे त्या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले. तेरा तारखेला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात सत्तर टक्के प्रमाणे पैसे जमा झाले होते त्या शेतकऱ्यांना उर्वरित म्हणजे चौदा तारखेला उर्वरित तीस टक्क्यांना पैसे जमा झाले. मग ह्या जमा झालेल्या शेतकऱ्यांना म्हणजे काही दोन टप्प्यामध्ये म्हणजे आधी पासष्ट टक्के आणि उर्वरित पस्तीस टक्के आणि नंतर बागायतीचं काही शेतकऱ्यांना सत्तर टक्के आणि उर्वरित शेतकऱ्यांना तीस टक्के, म्हणजे हे दोन टप्प्यामध्ये वितरण झालं. बागायतीचं असेल, रब्बीचं असेल किंवा म्हणजे जिरायतीचं असेल, तर तेच त्या शेतकऱ्यांना काही राहिलं असेल तर आता ते दोन तीन चार टप्प्यामध्ये वितरण होईल. आता शेतकऱ्यांचा पुढचा असा प्रश्न आहे की सर, सरकारने जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं जे पॅकेज जाहीर केलं होतं त्या पॅकेजमध्ये अजून आमच्या खात्यामध्ये पैसे येतील का? तर याच्यामध्ये आता पैसे वाटप होणार नाहीत. ज्यांचे बाकी आहेत त्यांना येणार, पण ज्यांचे पूर्णपणे भेटलेत त्यांना हे पैसे येणार नाहीत. हे पॅकेज पूर्णपणे वाटप झालेलं आहे. आणि ज्यांच्याकडे फार्मर I D नव्हता त्यांना के वाय सी करायला सांगलेलं आहे आणि के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांना दोन डिसेंबरपर्यंत पूर्णपणे पैसे जमा होतील. आणि ज्यांच्याकडे फार्मर I D नाही त्यांना की अनुदान येणार नाही असं नाही, त्यांना के वाय सी याद्या तलाठीच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून प्रसारित केलेल्या आहेत, त्यांनी के वाय सी करून घ्या. आणि ज्यांनी अजून अजूनही के वाय सी केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. के वाय सी नाही केली तर तुमचं अनुदान सरकारला वापस जाईल. हम्म
अगदी. यामध्ये कोणतेही कागदपत्र जरी चुकून राहिले असतील कोणत्या शेतकऱ्यांचे अपलोड करायचे जे माहिती आहेत, तर त्यांना परत काही स्कोप आहे असा का की ते काय करू शकतात अनुदान येण्यासाठी पूर्ण?
हम्म हा, हे चुकून राहिलं असेल तर आपल्या तलाठ्यांशी भेटून ते ते त्यांचं अनुदान मिळवू शकतात परत ते यादी पुढे पाठवून.
अगदीच सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.